दुर्गाडीचा जसा निकाल मिळाला तसाच मलंगगडाचा देखील निकाल मिळेल, आमचा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे, असं मत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलं आहे. मलंगमुक्तीच्या आंदोलनासाठी एकनाथ शिंदे हे एक मलंगगड इथे आले असता त्यांनी शिवसैनिकांना संबोधित केलं. कल्याणच्या जवळ असलेल्या मलंगगड येथे माघी पौर्णिमेनिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदा देखील उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. यावेळेस मच्छिंद्रनाथांचं दर्शन घेऊन त्यांनी मनोभावे आरती देखील केली. हिंदूंची वहिवाट हीच मलंगमुक्तीची पहाट असा नारा देऊन शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली धर्मवीर आनंद दिघे यांनी हा उत्सव सुरू केला होता. यावेळेस आमदार राजेश मोरे, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, ठाणे जिल्हा प्रमुख प्रकाश पाटील तसंच शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.